नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre YouTube चॅनलवरती. मित्रांनो, खूप दिवसातून आज आलो आहे सोन्याच्या गोठ्यावरती आणि सोन्याची बघूया कसं काय चाललंय नियोजन आहे ना पूर्ण, आणि सोन्याची पैदास पण बघायची होती आणि नक्कीच पैदास देखील बघूया आता. आणि आपले कसं आहे ना नियोजन गोठ्यावरचं ते पण बघूया. चला मित्रांनो, बघा नक्कीच आपले लक्ष्मीने ना एक सोन्याच्या दावणीला एक नक्कीच हिरा जन्माला घातलेला आहे, तो समोरच आहे. आणि जसे आपण बघितलं ना का आता चार दिवस पूर्ण झाला अजून, तरी पण लक्ष्मीची ना तब्येत बघा, फिटनेस बघा. का कारण का जर रहस्य बघायला गेलं ना तर नक्कीच कंटिन्यू इथे खाणं असतं ते चालू. आणि आज बघायला गेलं तर वासरू झालेलं चार दिवस ना होता तरी देखील लक्ष्मीची तब्येत बघितली ना, फिटनेस बघितली, कोण म्हणणार नाही का वासरू लक्ष्मीला झालेलं आहे. न- नक्कीच मित्रांनो, आज ज्या आपण सर्व सुरु सुरुवातीला बघितली ना, जेव्हा लक्ष्मी आणली होती तेव्हाची जी लक्ष्मी आणि आत्तामध्ये बरेचसे चेंजेस दिसतात. कारण का आत्ता आहे ना वासरू घालून देखील आज लक्ष्मीची तब्येत आणि नक्कीच जयदादांची तेवढी मेहनत देखील आहे त्यामागे, कारण का सर्व टीम आहे ना पूर्ण मेहनत करते आणि कंटिन्यू लक्ष्मीला कंटिन्यू त्यांचं कार्य चालूच असतं. कारण आणि जसे वासराची सेवा आहे ना घरचे पोराच्यापेक्षा जास्त केली जाते. आणि आज बरेचसे बघू शकता, कारण का आज दादाच्या दावणीला जेवढे देखील नंदी आहेत ना, ओ बाई साब नशीब लक्ष आहे मित्रांनो, जेवढे पण नंदी आहेत ना प्रत्येकाची फिटनेस बघू शकता. कारण का प्रत्येकाची फिटनेस आहे ना एकदम जशी बघितलं गेलं ना आपण जसं आलं ना दावणीला जे दादांच्या नंदी त्या त्याच्यानंतर जी फिटनेस होतं ना ती खूप जास्त बघण्यासारखी होते. आणि अख्ख्या महाराष्ट्राचा अखंड लाडका मोठा सोन्या पन्नास पन्नास आज सोन्याच्या दावणीला एक नवीन सोन्याचे एक रूपाने आलेली देणगी एक प्रसाद म्हणून आपल्याला छोटा वासरू बघायला वाटतं ना अजून तयार होत आहे. आणि सोन्याची सजावट बघा केली मित्रांनो, हल्दीची सजावट आहे सोन्याची. आणि आज सोन्याला देखील अखंड महाराष्ट्रातून पब्लिक येते बघायला. तशीच जसं सोन्या आले ना वासरू आले त्याच वासराला कंटिन्यू चार दिवस झाले ना पब्लिक, दादा सांगतात ना कंटिन्यू चार दिवस झाले पब्लिक कोण ना कोण येतच आहे. आणि नक्कीच आज सोन्याला बघितलं ना का जसं आज त्याचं रूपांतर एक छोट्या वासरामध्ये होते आणि त्या वासराला आपल्याला लवकरच प्रगती होताना दिसेल. बघा मित्रांनो, सोन्या अक्की दिदीची हालत नक्कीच हल्दी समारंभाला ना सोन्याला घेऊन गेले होते. जशा रीतीने ना जेवढे दादांना आमंत्रण आग्रहाने आमंत्रण केले ना का दादा प्रत्येकाच्या आखीला आपण आपलं नक्कीच समर्पित करताना आपण जे काही म्हणतो ना का दादा सोन्या पाहिजे हल्दीला कार्यक्रमाला, दादा सहखुशीने आणि आनंदाने सोन्याला घेऊन जातात. तेच दादांचं मोठेपणा आणि प्रेम.
आणि तसंच बारका सोन्या, ये र सोन्या, ये सोन्या, ये ये. मित्रांनो, सोन्याचे पण आता खावटी झाले आणि आता सोन्या विश्रांती करणार आणि कंटिन्यू चालूच असते धावणीला खाणं. आणि समोरच आहे लक्ष्मी किंग मेकर उज्जैन. ए
अजून नाव रिव्हील झालंच नाही ना?
नाही, अजून नाही.
ते आता पण सवय लागली तर टेन्शन नाही.
दादाच्या मनातलं नाव बाय काय खतरनाक चायनी ना दे के. उज्जैन पप्पा उठला मित्रांनो, किंग ऑलवेज बादशाह उठला गे. मित्रांनो, वासराला नक्कीच आई झटका बघ कसं मारते. मित्रांनो, इथं किंग पण उभा राहिले. नक्कीच बाप आणि बेटा. मित्रांनो बघा.